आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
पूर्णा आंबेडकर जयंती दंगलीतील गुन्हेगार उमेदवाराला त्याची जागा दाखवणार. जातीयवाद्यांनी जाणीवपूर्वक वंचितचा जातीवादी उमेदवार उभा केलाय. रत्नाकर गुट्टे हे गाव तिथे बुद्धविहार संकल्पना राबवणारा आंबेडकरी समाज रत्नाकर गुट्टे यांच्या पाठीशी, लोकनेते विजय वाकोडे. पूर्णा आज दिनांक बारा नोव्हेंबर आज पूर्णा येथे रत्नाकर गुट्टे यांच्या कार्यालयावर पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आलं होतं. या पत्रकार परिषदेला रिपब्लिकन सेनाचे राज्य उपाध्यक्ष लोकनेते विजय वाकोडे, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे गौतम मुंडे सर, गुट्टे मित्र मंडळाचे जिल्हा सरचिटणीस रविभाऊ कांबळे, पूर्णा येथील आंबेडकरी चळवळीचे नगरसेवक अनिल खर्ग खराटे, ॲडव्होकेट हर्षवर्धन गायकवाड, ॲडव्होकेट धम्मा जोंधळे, मोकिंद भोळे, वीरेश कसबे, बंटी कदम, मधुकर गायकवाड, साहेबराव वाटोडे, साहेबराव सोनवणे, प्रमोद खिल्लारे, भीमा वावळे, अजय गायकवाड, ॲडव्होकेट राहुल कांबळे आदींची प्रमुख उपस्थिती होती. या पत्रकार परिषदेला संबोधित करताना लोकनेते विजय वाकोडे म्हणाले की रत्नाकर गुट्टे यांनी सहा हजार कोटी रुपयांचा निधी खेचून आणून गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचा विकास केला. नितीन गडकरी यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा केला. गोदावरी नदीवरील पूल बांधण्यासाठी निधी मिळवला. गावोगाव स्मशानभूम्या बांधून दिल्या. रत्नाकर गुट्टे यांचं सर्व क्षेत्रात भरीव असं काम आहे. जातीवादी लोकांनी जाणीवपूर्वक जातीवादी असलेल्या वंचितच्या उमेदवारास उभं केलं आहे. त्यामुळे वंचितच्या उमेदवारास मतदान करून जातीयवाद्याला मतदान करू नका असे म्हणत ॲडव्होकेट रत्न असे म्हणत रत्नाकर गुट्टे हे विकासाचे महामेरू आहेत. म्हणून गंगाखेड मतदारसंघातील संपूर्ण आंबेडकरी समाज हा रत्नाकर गुट्टे यांचा काम करणार आहे, अशी माहिती यावेळी पत्रकार परिषदेला संबोधित करताना लोकनेते विजय वाकोडे यांनी दिली. यावेळी मोठ्या संख्येने आंबेडकरी चळवळीतील बौद्ध उपासक उपासिका या पत्रकार परिषदेला उपस्थित होत्या.
आज या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले पी आर पीचे राज्य सचिव गौतम मुंडेजी, या ठिकाणी पूर्णेमध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये ॲग्रेसिव्ह असलेले नगरसेवक ॲडव्होकेट धम्मा जोंधळे, नगरसेवक अनिल खर्ग खराटे, नगरसेवक ॲडव्होकेट हर्षवर्धन गायकवाड, नगरसेवक मुकुंद भोळे, नगरसेवक मधुकर गायकवाड, नगरसेवक विरेश कसबे, नगरसेवक नितीन उर्फ बंटी कदम, या पत्रकार परिषदेचे मुख्य आयोजक रवी कांबळेजी, आमच्यासोबत आलेले निलेश डुमणीजी, नवाब पटेल, या ठिकाणी गंगाखेड मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार डॉक्टर रत्नाकरजी गुट्टे यांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी आज या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. तर सर्वप्रथम मी आंबेडकरी समाजाच्या वतीने पूर्णा शहरातील सर्व आंबेडकरी चळवळीच्या वतीने मी या ठिकाणी डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांना जाहीर पाठिंबा मी या ठिकाणी देत आहे. आज संपूर्ण राज्यात विधानसभेचं बिगुल वाजलेलं आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये भरीव कामगिरी करणारे डॉक्टर रत्नाकर गुट्टे, खरं पाहिलं तर विकास कसा करायचा हे गुट्टे साहेबाकडे पाहिल्यावर सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आज गेल्या अनेक वर्षापासून मी त्यांना पाहत होतो. त्यांना मागे खोट्या गुन्ह्यामध्ये कारागृहामध्ये अडक अडकवलं होतं, पण कारागृहात असून सुद्धा इतक्या प्रचंड बंपर मेजॉरिटीनं गुट्टे साहेब निवडून आले. म्हणजे इतकी लोकप्रियता गुट्टे साहेबांची आहे आणि सर्व जाती धर्माला न्याय देण्याची भूमिका, सर्व समाजाला सोबत घेऊन चालण्याची भूमिका, सर्व समाजातील जे ऐरणीचे प्रश्न आहेत त्या प्रश्नावर आक्रमक भूमिका घेण्याची भूमिका ही गुट्टे साहेबांमध्ये आहे. आणि त्यामुळं या गंगाखेड मतदारसंघात सर्व समाजातील तळागाळातील लोकांपासून ची लोकप्रियता गुट्टे साहेबाकडे आहे असं मला वाटतं. आणि गेल्या मला तरी वाटतं की मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये सहा हजार कोटीचा निधी या मतदारसंघात खर्च करणारा एकमेव आमदार रत्नाकर गुट्टे जी आहेत की ज्यांनी भरघोस निधी आज पूर्णा शहरामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न भेडसावणारा जो प्रश्न आहे, या ठिकाणी पिण्याच्या प्र पाण्याचा प्रश्नसुद्धा निकाली काढण्याचं काम गुट्टे साहेबांनी केलेलं आहे. अनेक गावामध्ये स्मशानभूमीचे वाद होते बौद्ध समाजामध्ये, समाजाला स्मशानभूम्या नव्हत्या आणि त्या स्मशानभूमीवर काही ठिकाणी धनदांडग्या लोकांनी अतिक्रमण केलं होतं. अशा ठिकाणी सुद्धा दलित मागासवर्गीयांना हक्काची स्मशानभूमी मिळवून देण्याचं काम गुट्टे साहेबांनी केलं. ज्या ठिकाणी स्मशानभूम्या नाही त्या ठिकाणी विशेष बाब म्हणून त्या ठिकाणी स्मशानभूमी निर्माण करून देण्याचं काम त्यांनी केलं. दलित वस्तीचा निधी त्या ठिकाणी जिथं खर्च केला जात नाही आपल्या विशेष फंडातून त्यांनी समाज मंदिर त्या ठिकाणी दलित वस्त्यामध्ये लाईट, रस्ते, नाल्या जे वेगवेगळे काम आहेत ते सगळे करून देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि आता त्यांनी संकल्प केलेला आहे की या गंगाखेड मतदारसंघातील जेवढे गावं आहेत त्या गाव तिथं बौद्ध विहार <coughs> गाव तिथं बौद्ध विहार ही संकल्पना त्यांनी सुरू केलेली आहे. प्रत्येक गावात एक चांगलं असं बौद्ध विहार बांधून देण्याचा सुद्धा संकल्प त्यांनी केलेला आहे. आणि बौद्ध विहारच नव्हे तर विविध धर्मातील विविध जाती धर्मातील महापुरुषांच्या नावाने त्या ठिकाणी समाज मंदिर उभी करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. जवळपास नितीन गडकरीला स्वतः भेटून विशेष निधी त्यांनी या मतदारसंघात आपल्या खेचून आणलेला आहे आणि ग्रामीण भागातील तळागाळातील गावापर्यंत रस्ते पोहोचवण्याचं काम त्या ठिकाणी सिमेंट रस्ते, डांबर रस्ते करण्याचा संकल्प हे गुट्टे साहेबांनी केलेला आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं एक विकास काम करणारा उमेदवार आपल्या डोळ्यासमोर आहे आणि त्यामुळं अशा उमेदवाराला पाडण्यासाठी काही हितचिंतक लोक, काही जातीवादी मंडळी हा प्रयत्न करत आहे, परंतु कोणत्याही परिस्थितीमध्ये गंगाखेड मतदारसंघातील जो जो वंचित माणूस आहे, जो जो तळागाळातला माणूस आहे, तो माणूस हा गुट्टे साहेबाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार असं मी आजच्या या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि निश्चितपणे गुट्टे साहेब मागच्या वेळेस जेवढ्या मताने निवडून आले त्यापेक्षा दुप्पट मताने यावेळेस गुट्टे साहेब निवडून येतील असा विश्वास सुद्धा मला या ठिकाणी आहे. काही ठिकाणी या ठिकाणी मागे बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी दंगल झाली होती. त्या दंगलीतले काही मुख्य आरोपी या शहरामधले आहेत. त्यातील एक आरोप त्यातील काही एक जण या ठिकाणी उमेदवारी घेऊन उभा आहे. परंतु आम्ही हे ठरवलेलं आहे की जातीवादाला मतदान करायचं नाही, विकास कामाला हे मतदान करायचं आहे. रत्नाकर गुट्टे म्हणजे विकासाचा महामेरू आहे आणि विकासाच्या महामेरूला आम्ही सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे, हा संकल्प आम्ही सर्वांनी केलेला आहे. आणि तमाम बौद्ध मंडळींना, तमाम आंबेडकरी जनतेला मला आवाहन करायचं आहे की या ठिकाणी वंचितचे सुद्धा उमेदवार आहे, परंतु जाणीवपूर्वक हा वंचितचा उमेदवार या ठिकाणी उभा केलेला आहे. वंचितला मतदान करा असं काही लोक जाणीवपूर्वक सांगत आहे, परंतु वंचितला मतदान करून जातीयवाद्यांना साथ देऊ नका असं आवाहन मी आज या ठिकाणी करत आहे. आणि वंचितची उमेदवारी ही केवळ जातीयवाद्याला निवडून आणण्यासाठी, जातीवादी पक्षाला निवडून आणण्यासाठी आहे. त्यामुळं कोणत्याही परिस्थितीत आम्ही गुट्टे साहेबाच्या ॲटो रिक्षालाच मतदान करणार हा संकल्प आज आपण या ठिकाणी करूया. आणि <coughs> सर्वांनी या ठिकाणी आज सर्व समाजातील लोक त्यांचं काम करत आहे, बौद्ध म्हणून नाही, सगळ्या समाजातील लोक त्यांचं काम करत आहेत. आज मराठा समाजातील काही लोक काम करत आहेत, धनगर समाजाचे लोक काम करत आहेत, वंजारी समाज, सगळा समाज आज त्यांच्यासोबत आज काम करत आहे. पायाला भिंगरे लावून ते सुद्धा काम फिरत आहेत. आणि त्या ठिकाणी विकास विकासाचा महामेरू आज आपल्या गंगाखेडच्या मतदारसंघात आहे. त्यांना खंबीरपणे आपण साथ द्यावी असं आवाहन मी आज या ठिकाणी करत आहे.
रिपब्लिकन सेनेचे राज्य उपाध्यक्ष आमचे नेते आदरणीय विजयरावजी वाकोडे या ठिकाणी आलेले आहेत. तसेच या शहरामधील सर्व मान्यवर नगरसेवक आणि उपस्थित मान्यवर, तुमच्यावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, आज या ठिकाणी आपल्याला माननीय विजय वाकोडे साहेबांनी जे आवाहन केलेलं आहे ते आव्हान आपण स्वीकारलं पाहिजे. कारण त्यांनी आता सांगितलं की रत्नाकर गुट्टे हे विकासाचा महामेरू आहेत आणि विकास कशावर खातात हे त्यांना वेगळं सांगण्याची गरज नाही. त्यांनी समस्त या मतदारसंघामध्ये खूप विकास केलेला आहे. खरं म्हणजे त्यांना विकास रत्न म्हणायला हरकत नाही. आणि परभणी जिल्ह्यामध्ये विकास निधी खेचून आणण्याची जी कुवत आहे ती रत्नाकर गुट्टे साहेबा एवढी कोणाकडे नाही. आणि म्हणून विकासाला मत गेलं पाहिजे, विचाराला मत गेलं पाहिजे. आणि आनंदाची गोष्ट ही आहे की आपण सर्वांनी पूर्णेकरांनी, विशेषतः नगरसेवकांनी जी भूमिका घेतलेली आहे ती अत्यंत न्यायोचित आहे. आणि तुमची जी भूमिका आहे ती आंबेडकर चळवळीची भूमिका आहे असं मी मानतो. आपण सर्वांनी घेतलेल्या निर्णयाचं मी स्वागत करतो. आणि गुट्टे साहेबासारख्या एक सुज्ञ आणि सक्षम उमेदवाराच्या पाठीमागं आपलं मत त्यांना दिलं पाहिजे, मताचं दान त्यांच्या झोळीत टाकलं पाहिजे, त्यांच्या पदरात टाकलं पाहिजे. वाकोडे साहेबांना विस्तारानं मुलाखत दिलेली आहे, यापेक्षा मी वेगळं सांगण्याची गरज नाही. आता गुट्टे साहेबाच्या बाबतीत काही अफवा पसरलेल्या आहेत, त्या अफवासुद्धा चुकीच्या आहेत. आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. समाज आणि सर्व मतदार हे सर्वांचे मूल्यमापन करतात. या ठिकाणी जे काही उमेदवार आहेत ते कितपत आपल्या फायद्याचे आहेत याचाही तपशिलात जाऊन विचार करावा आणि आपल्यासाठी जो सोयीचा फुले शाहू आंबेडकर विचार घेऊन चालणारा जो उमेदवार आहे, परिवर्तनवादी जो उमेदवार आहे त्याच्या पाठीशी आपण ताकदीनं उभं टाकावं असं पी आर पीच्या वतीनं आम्ही तर त्यांच्यासोबत त्यांचे मित्रपक्ष म्हणून आहोत, आम्ही त्यांच्यासोबतच आहोत, परंतु आपणही सगळे आलात त्याबद्दल आणखी दुधात साखर आणि यांची जी बाजू आहे ही भक्कम झालेली आहे. एकदा आपण त्यांना प्रचंड ताकदीनं त्यांच्यासोबत त्यांच्या पावलांना बळ देऊ आणि ते मताधिक्यानं निवडून येतील अशी अपेक्षा मी आपल्या सर्वांच्याकडून करतो. वाकोडे साहेबांना दिलेल्या मुलाखतीमध्ये त्यांनी सर्व पद्धतीचा समाचार या ठिकाणी घेतलेला आहे. तर नक्कीच आपण या ठिकाणी जे त्यांना ताकद दिलेली आहे त्यामुळे त्यांचा विजय निश्चित आहे. यापेक्षा आणखी वेगळं बोलणं गरजेचं नाही. आपण मला या ठिकाणी बोलवलं, आमच्या दोघांचाही सन्मान केला त्याबद्दल समस्त आपल्या पूर्णेकरांचे आणि विशेषतः गुट्टे साहेबाच्या मित्रमंडळाचे जे सचिव आहेत, आयोजक आहेत रविभाऊ यांचे सुद्धा धन्यवाद व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय बुद्ध.